मान्य अध्यक्ष मध्ये कृष्णा भाऊ मान्य अध्यक्ष महोदय फार ज्येष्ठ सदस्य आहेत मान्य विजू भाऊ एक पत्र आला मी पत्राची तारीख वाचतो वीस 20 ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सही आहे धनंजय भागवत भाग पक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन पत्र काय मी वाचतो दोनच ओळीच हो आहे श्री तुकाराम मुंडे भापरसे तत्कालीन महानगरपालिका आयुक्त नागपूर यांच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्मार्ट सिटी नागपूर या पदावरील नियुक्तीस शासनाची कार्योत्तर मान्यता देण्यात येत आहे त्याकरिता अनुषंगाने कारवाई करावी एवढं पत्र आहे माननीय बिजूंनी जे म्हटलंय जर ते झालं असतं एफ आय आर अजूनही पेंडिंग आहे सदर पोलीस स्टेशनला नंबर एक पाच दिवसाच्या प्रेग्नंट महिलेची सुट्टी रद्द केली पाच दिवसाच्या पाच महिने पाच दिवसाच्या प्रेग्नेंट महिलेची माननीय अध्यक्ष मोदय डिलिव्हरी झालं डिलेव्हरी नंतर पाच दिवसाची हे होती माफ करा सुट्टी रद्द केली दुसऱ्या एका महिलेनी यांनी म्हटलं त्या नसतीवर सही नाही केली म्हणून त्यांना विचित्र शब्दाचा प्रयोग झाला त्याची महिला आयोगाकडे तक्रार झाली महिला आयोगाने अजूनही हिरिंग पेंडिंग आहे मान्य अध्यक्ष मोदय हे पत्र आल्यानंतर आम्ही लक्षवेळी टाकली आमचा अधिकार आहे आणि लक्षवेळी टाकणाऱ्या मान्य कृष्णा खोपडेंना जर गेटवर किंवा मोबाईलवर धमक्या येणार असतील तर तो, तो अधिकारी किती प्रामाणिक आहे काय का हा चौकशीचा विषय आहे आम्ही काही न्यायालय आम्ही काही न्यायाधीश नाही पण अशा पद्धतीने जर अधिकारी वागत असतील तर ही योग्य भूमिका नाही आणि कृष्णा खोपडे चार टर्मचे आमदार आहेत आणि सभागृहाचा काही मी सदस्य म्हणून मी न्यायाधीश नाही पण एका तरुण मुलीला एका तरुण तिथल्या कर्मचाऱ्याला महिलेला एक महाराष्ट्र बँकेच्या वीस कोटीच्या चेकवर अधिकार नसताना सही केली आणि ते प्रूव्ह झालाय म्हणून असं पत्र घालावं लागलं म्हणून हे पत्र आलंय म्हणून माझी विनंती आहे की शासनाने या बाबतीत निवेदन करावं आणि असं जर चुकीचा गैरप्रभाव अशा धमक्या येणार असतील तर तात्काळ कारवाई करावी ठीक आहे आता दिली नसेल आणि त्याच्यामुळे विजय भावनी त्याचे जे काही तडफदारी या ठिकाणी केली आहे तर तो प्रामाणिक अगर अधिकारी राहिला असा तर त्याचे वीस वर्षा चोवीस बदल्या झाल्याच नसत्या नंबर एक त्यांनी महानगरपालिकेमध्ये का गुण आहे हे आम्ही मला वाटतं आपण विषयावरती बरीचशी चर्चा केली आहे हे आम्ही बोलणार मुख्यमंत्र्यांना बोलू द्या आता बसा हे, हे बसा, बसा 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 सन्मान्य खोपडे साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे ते दोन भाग आहेत पहिला भाग म्हणजे त्यांना आलेली धमकी हा अतिशय गंभीर भाग आहे या सभागृहामध्ये एखादा प्रश्न उचलत असताना उचलू नये म्हणून धमकी येणं विशेष अधिकाराचाही भंग आहे आणि या सभागृहाच्या अधिकारावर तो अधिक्षेप आहे त्याची गांभीर्याने दखल घेण्यात येईल धमकी देणारे कोण ते कोणाशी रिलेटेड आहेत कोणाकरता काम करतायत अशी सगळी चौकशी त्याची केली जाईल त्याच्यावर कारवाई केली जाईल दुसरा जो प्रश्न त्यांनी तुकाराम मुंडे आणि बाकी कारभाराच्या संदर्भात आहे त्या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्या संदर्भातलं वस्तुस्थिती दर्शक निवेदन या सभागृहामध्ये केलं जाईल धन्यवाद चला नाही नाही आता लक्षवेधी घ्या लक्षवेधी क्रमांक एक बोला